तुकडाबंदी कायद्यामध्ये आता सुधारणा होणार आहे. महसूल मंत्री chandrashekharbawankule ही घोषणा केलेली आहे. 1000 फुटाचे प्लॉट कायदेशीर करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर राज्यातील लाखो लोकांना यामुळे दिलासा मिळाला आहे.
तुकडेबंदी कायदा निरस्त झाल्यावरही उद्या दलालाचा सुळसुळाट होऊ नये, यामुळे दलाल त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात फायदा उचलतील आणि म्हणून सोप्या साध्या पद्धतीने हे 1000 फुटाचा घर किंवा प्लॉट हा कायदेशीर करण्याकरता आणि 1 जानेवारी 2025च्या पूर्वीचे सर्व जे तुकडे झाले आहे ते कायदेशीर करण्याचा निर्णय आज राज्यातल्या 5 लक्ष परिवाराकरता आम्ही घेतलेला आहे. आणि ह्या आतापर्यंतच्या मागच्या 10 वर्षांची मागणी होती, तुकडेबंदी कायदा निरस्त करा, 1000 फुटाच्या वरच्या भूखंडाला रेग्युलाइज करा, कायदेशीर करून द्या, त्यांची रजिस्ट्री होत नाही. आता मात्र सर्व बंधनं त्या ठिकाणी मुक्त करतो आहे.